सो मंडळी, आम्ही लोक आलेलो आहोत उंब्रजच्या मार्केटमध्ये. तर बघू शकता, आज आहे मंडे, त्याच्यामुळे सोमवार, त्याच्यामुळे फुल ऑन गर्दी, सगळीकडे पब्लिकच पब्लिक. तर आम्ही आलेलो आहोत उंब्रजच्या मार्केटमध्ये भाजीपाला आणि सुका भाजीपाला, ओला भाजीपाला खरेदीसाठी. हे बघू शकता इंटरनॅशनल एअरपोर्ट माझ्या पुढे आणि नेहमीप्रमाणे आमचे दोस्त मंडळी मागे आहेत. चलो, आणि आमचे परममित्र मिस्टर अँडी पण आहेत आमच्यासोबत. हे बघा, सोमवारचा बाजार एकदम खच्चून भरलेला असतो, एकदम फुल, सगळं मावळं वगैरे, सगळं भाजीपाला, सुका भाजीपाला, बटाटे, कांदे, सगळं सगळं लसूण वगैरे सगळं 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 भाजीपाला मस्त एकदम भारी. सगळा भाजीपाला आपल्याला भेटणार, सगळा एकदम. आता बघूया, 50ला 2 अगरबत्ती इथे. हा आहे आमचा उंब्रजचा बाजार, तो फक्त सोमवारी एवढा मोठा भरतो. हे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते अशोक कांबळे यांच्या पण पोराचा उद्या वाढदिवस आहे, तर सगळ्यांनी आत्ताच कमेंटमध्ये हॅपी बर्थडे आदर्श टाका, कमेंट करा. चिरमुरा मेवा फरसान एक नंबर. आता आम्ही आलो मेन मार्केटमध्ये, आतमध्ये जी मेन जी भाजी मंडई आहे उंब्रजची तिथे आलो. तर पहिल्यांदा आम्ही घेणार आहोत कांदे बटाटे. तर खास आम्ही आलो आता कांदे बटाटे घ्यायला. हा उंब्रजचा मेन मार्केट. तर आम्ही फक्त कांदे बटाटे यांच्याकडून घेतो, या दादाकडून, कारण या दादांकडे जरा स्वस्त असतात, त्याच्यामुळे आम्ही इथूनच घेतो नेहमी. तेव्हा आमची पलटण कांदे बटाटे घ्यायला आलेली आमची पलटण. त्या दादाकडे कांदे बटाटे एकदम स्वस्त असतात. कांदे बटाटे लसूण हे पंचतुर मंडळाचे कार्यकर्ते.
एकदम फुल ऑन उंब्रजचं मार्केट भरलं आहे, फुल ऑन, फुल ऑन गर्दी. हे बघा, यांनी शॉर्टकटमध्ये कुठून तरी पोतं शोधलं आणि याला बोलतात कार्यकर्ता, सच्चा कार्यकर्ता. मोबाईल स्विच ऑफ झाला तरी चालेल, पण टायमावरती यायची प्रथा आहे आमच्याकडे आणि ती प्रथा पाळलेली आहे. Hats off my friend. पोतं मला वाटतंय खालून फुटलंय, पोतं खालून फाटलेलं आहे. हे आपला कांदा, तो एक कांदा पडला आपला खाली, पोतं फाटलंय. दोन कांदे इथं पडलेत. आता बटाटे घेतात. तर मंडळी, आम्ही आता शॉर्टकट काढून आम्ही आता चाललोय सोललेलं लसूण आणायला. आता आपल्याला किती किती किलो पाहिजे लसूण? 2 किलो सोललेलं लसूण पाहिजे. तर आता आमची मार्केटमध्ये शोधाशोध चालू आहे की सोललेलं लसूण कुठं भेटतो ते. तर आनंदला पक्का माहिती आहे सोललेलं लसूण कुठं भेटतो. तर आम्ही आलो आता सोललेलं लसूण घ्यायला. चलो कुठं भेटतो ते बघूया आता. तर 2 किलो सोललेलं लसूणची गरज आहे आपल्याला. Full on market. हे आपलं साताऱ्यातलं उंब्रजमधलं मार्केट आहे, भाजी मार्केट. ते स्पेशली सोमवारी भरतं. अननस, अननस, माळवे. तर आम्ही आता आहे उंब्रजच्या मार्केटमध्ये. माझ्यासोबत आहेत आमचे परममित्र मिस्टर आनंद कांबळे आणि बाकीची गँग इकडे आहे, बाकीची गँग इकडे आहे, इकडे आहेत बाकीची गँग आणि मी आणि अँडी आम्ही दोघे इकडे आहे.
20ला एक आहे, 50ला 3 आहे. हिरो कसं का आम्ही सुट्ट्यासाठी बांधतोय. शेंगा जरी काढा अगोदर घेतल्या पिशवीत घातली.
ताजं आहे.
निंबस आहे, निंबस.
कसं?
20ला बोलतो, 70ला किलो, किलो घेतला 70. निंबस राहील.
70 रुपये द्या किलो. 70 70 देता का? ओके.
निमपसरी शेंगा 70 रुपये किलो.
20 किलो.
बघा का तुमची असली तर आता.
माझ्याकडे नाही तर आज काय झालंय, प्रॉब्लेम झाला. काय झालंय माझ्याकडे?
160 वाली जरा चिमटभर द्या.
चटणीची टेस्ट घ्यायचं चालू आहे.
द्या की थोडीशी, एवढं काय नाही. किती 200 वाले आहे का?
चटणीची टेस्ट घेतो आनंद. ही आपली घाटी चटणी, साताऱ्याकडची गावची चटणी.
झणझणीत आहे.
कसे?
झणझणीत आहे. देतोस का? ही ही चटणी. पापड.
किती घ्यायचे?
किती कसे आहेत पापड?
पापड किती आहेत बोलला?
द्या पावशेर.
200 वाली पावशेर घे चांगले.
किती घेऊ?
200 किलो.
200 रुपये किलो.
50 रुपये. हा गोड.
ओली आहे ना ती?
ओली नाही नाही, बरगेच आहे, ताजा आहे, कांदा लसूण आहे.
दादा, चटणी पण करा पाव किलो ती.
15-20 रुपये.
कशी आहे टेस्ट 200 वाल्या चटणीची? झणझणीत. कशी आहे टेस्ट?
तेवढं तिखट नाही.
आपल्याला 160 रुपये.
40 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 30 रुपये.
कसे आहेत आंबे?
100ला 1.25 किलो. केशर आहे, गोड आहे.
बघू, दाखव.
बघू दाखवा.
100ला 1.25 किलो.
द्या.
हे देऊ.
1.25 किलो द्या. सो मंडळी, आता आम्ही आलेलो आहोत जिलेबी घ्यायला.
2.5 किलो करू 2-4.
तर आम्हाला जवळजवळ 15 किलो जिलेबी घ्यायची आहे.
उद्या संध्याकाळी 10 किलो कशी देणार? हीच क्वालिटी देणार? बघू दाखवा. लाईट वेटेड आणि जास्त पाकातली नको अशी, म्हणजे जाड नको ही. नको, ही बरोबर साईज आहे. जास्त पाकातली नका देऊ. आकार एवढा द्या. 110 पकडा. 10च कमी केले ते आम्ही सारखं असतो त्यांच्याकडं. त्यांनी तर 100च सांगितलं.
6 वाजेपर्यंत दिले तर चालतं.
आमचा माणूस येऊन जाणार तिथं नाही ॲडव्हान्स.
सो मंडळी, आमचा परम मित्र चुकला आहे बाजारामध्ये, रमेश उर्फ पप्पू मार्केटमध्ये चुकला आहे. जर कोणाला दिसला तर त्याने पटकन सांगावं, मार्केटमध्ये चुकला आहे. तर मंडळी, आमचा मित्र चुकला आहे पप्पू. कोणाला जर भेटला दिसला तर, दिसला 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 ग बाई दिसला, आमचा मित्र दिसला, हरवलेला मित्र दिसला.
काय मग मंडळी, आवडला ना तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका आणि माझा जो यूट्यूब चॅनल आहे Rahulshrutivlogs, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. भेटूया, बाबा.